आलो. अप्पासाहेबांनी आणि एन.डी. पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आजचं वैशिष्ट्य हे आहे की संस्थेच्या उभारणीच्या काळामध्ये व्यक्तिगत जीवनामध्ये सर्वोच्च त्याग करण्याच्या संदर्भातची भूमिका ज्या माऊलीने घेतली त्याचं एक कायमस्वरूपी स्मारक या प्रांगणामध्ये आज आपण केलेलं आहे. तो पुतळा आहे. अण्णांनी हयातभर आपल्या क्षेत्रामध्ये प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि त्यांना हयातभर साथ देण्याच्या संबंधीची भूमिका या माऊलीनं केलेली होती आणि म्हणून अण्णांच्याच पाठीशी तो पुतळा उभा केला. त्याच्यामध्ये मला स्वतःला एक प्रकारचं औचित्य वाटतं. माझी खात्री आहे, मी काही या बाबतीत अधिक बोलू इच्छित नाही. अप्पासाहेब बोललेत, एन.डी. पाटील साहेब बोलले. एक प्रचंड त्याग करण्याच्या संबंधीचं अत्यंत मोलाचं कार्य त्यांच्याकडून झालं. ज्या ज्या वेळेला संस्थेला अडचणी निर्माण झाल्या त्यावेळेला स्वतःचा सौभाग्य अलंकार सुद्धा संस्था प्रमुखांच्याकडे सादर करून जे काही देण्यासारखं शेवटचं असेल ते देण्याच्या बाबतीत सुद्धा कधी मागं पुढे न पाहण्याचा दृष्टिकोन त्यांनी स्वीकारलेला होता आणि या शैक्षणिक कार्याला प्रचंड योगदान त्यांनी दिलेलं होतं. हा आदर्श या पुतळ्याच्या रूपानं नव्या पिढीच्या मनामध्ये खोलवर रुजला जाईल आणि त्यामधून नव्या पिढीला सुद्धा काही प्रेरणा मिळेल अशा प्रकारची अपेक्षा जर केली तर त्यामध्ये काही गैरवाजवे नाही. आज आपण प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी एकत्रित आलो. संस्थेचे काही प्रश्न सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या समोर मांडले गेलेले आहेत. अण्णांनी हे कार्य हातामध्ये घेतलं, एक विचार दिला, दृष्टिकोन ठेवला, शैक्षणिक विस्तार करण्याच्या संबंधाचं व्रत घेतलं आणि या व्रताच्यासाठी त्यांनी उभं आपलं आयुष्य दिलं. समाधान एका गोष्टीचं आहे की तो विचार घेऊन त्यांच्या नंतर सुद्धा कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांचा संच त्यांनी मोठ्या प्रमाणावर उभा केला आणि त्यामुळे संस्थेचा विस्तार हा चालू राहिलेला आहे. हे ज्ञानदानाचं काम रयत शिक्षण संस्थेच्या मार्फत अखंडपणानं सुरू आहे. परिस्थिती बदललेली आहे. जसा उल्लेख या ठिकाणी केला की एकेकाळी जवळपास कशाची अपेक्षा न करता अण्णांनी आपल्याला शिकवलं, आत्मविश्वासानं उभं केलं आणि म्हणून आपलं कर्तव्य हे आहे की आपल्यासारखे शिक्षणाच्या पासून वंचित झालेले असे अनेक घटक आहेत, त्यांच्या कुटुंबातल्या मुला मुलींना सुद्धा आत्मविश्वासानं उभं करण्याच्या कामाला आपण वाहून घेतलं पाहिजे आणि त्यामध्ये पैशाच्या संबंधीची अपेक्षा करता कामा नये. हा त्यागी दृष्टिकोन, सेवाभावी दृष्टिकोन स्वीकारून काही पिढ्यांनी या संस्थेमध्ये काम केलं आणि एक उत्तम प्रकारचा आदर्श ठेवलेला आहे. आज दिवस बदलले. राज्य सरकारांनी, मध्यवर्ती सरकारांनी काही नवीन धोरणं स्वीकारले, वेतनाच्या संदर्भातले काही कानून कायदे केलेले आहेत आणि त्यामुळे तशी परिस्थिती आता राहिलेली नाही. विना अनुदान तत्वावर चालणाऱ्या शाळांची जर मर्यादित संख्या सोडली तर बाकीच्या ठिकाणी तसं चित्र राहिलेलं नाही. तर ठीक आहे, त्या बाबतीत जर राज्य सरकारच्याकडून काही मदत झालेली असेल, पण किमान संस्थेशी बांधिलकी, अण्णांच्या विचाराशी बांधिलकी ती शाखा उत्तम रीतीने उभी करता येईल, शिक्षणाचा दर्जा त्या ठिकाणी कायम राहील, येणाऱ्या मुला मुलींच्या मध्ये सातत्य राहील, यासाठी मोठ्या प्रमाणात योगदान देण्याच्या संबंधीची गरज आजच्या काळामध्ये सुद्धा आहे. Maharashtra तल्या अनेक शैक्षणिक संस्थेच्या संबंधीची माहिती या नात्यानिमित्तानं माझ्याकडे येत असते, पण ही योगदान देण्याच्या संबंधीची संकल्पना खऱ्या अर्थानं फक्त याच संस्थेमध्ये शिल्लक आहे असं म्हटलं तर ती काही अतिशयोक्ती होणार नाही आहे, पण त्याच्यातही सुधारणा होण्याची गरज आहे. राज्य सरकारने काही नवीन धोरणं आरंभलेली आहेत. लोकशाहीमध्ये लोकांनी निर्वाचित केलेल्या लोकप्रतिनिधींच्या सरकारला अशाबद्दलचे धोरणात्मक निकाल घेण्याचा अधिकार आहे, पण त्या अधिकाराचा वापर करताना वास्तवतेचं भान ठेवलं पाहिजे.
या राज्यामध्ये काही परंपरा आलेली आणि ती जाणीवपूर्वक जतन केलेली आहे शिक्षणाच्या विस्ताराच्या संदर्भात. मध्यंतरी 4-8 दिवसाच्या पूर्वी काही वरिष्ठ मंडळींशी राज्य सरकारमध्ये बोलण्याचा संधी मला स्वतःला मिळाली आणि शिक्षणाचा विचार झाला. विना अनुदान तत्वाच्या शाळेमध्ये धनादेशानं वेतन देण्याच्या संबंधीची सूचना आमच्या मनामध्ये असं माझ्या कानावर त्यांनी घातलं आणि त्याबरोबरच विस्तार का दर्जा या संबंधीच्या प्रश्नाच्या चर्चेला त्यांनी सुरुवात केली. आणि समज असा आहे काही लोकांचा की शिक्षणाचा विस्तार Maharashtra मध्ये प्रचंड झालेला प्राथमिक आणि माध्यमिक शाळे पातळीवर, आणि म्हणून आता विस्तारावर लक्ष केंद्रित करण्याच्या ऐवजी गुणवत्ता वाढीच्याकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे अशी मनस्थिती काही लोकांची मला बघायला मिळते. गुणवत्ता वाढीच्या कल्पनेला मनापासून पाठिंबा देण्याची भूमिका तुमची माझी सगळ्यांची आहे, परंतु विस्ताराची आवश्यकता Maharashtra मध्ये नाही. विस्तार भरपूर झालेला आहे अशा समजावर जर कुणीतरी उद्याच्याला धोरणं ठरवत असतील तर वास्तवतेचं भान न ठेवता त्या धोरणाच्या संबंधीचा शुभारंभ या ठिकाणी होतोय हे सांगावं लागेल. एकदा Maharashtra मध्ये ही चर्चा झालेली होती, मला वाटतं 1972 किंवा 73 सालामध्ये मधुकरराव चौधरी,
66 67, 66 67.
66 नसेल कारण मी विधानसभेत होतो तेव्हा
हो, 67, 66.
मधुकरराव चौधरी शिक्षण मंत्री होते
तुम्ही त्यावेळेला आमदार होते.
आणि त्यावेळेला श्वेतपत्रिका काढलेली होती. आज जे मी काम करतोय त्यावेळेला ND Patil काम करत होते. आणि मला आनंद आहे की नागपूरला Maharashtra चं विधिमंडळाचं सत्र चालू होतं. ज्यावेळेला ही श्वेतपत्रिका विधिमंडळाच्या समोर मांडण्याच्या बद्दलची चर्चा सुरू झाली त्यावेळेला पक्षीय बंधनं ही त्या विधिमंडळामध्ये राहिली नाहीत आणि जवळपास सगळ्या पक्षातल्या बहुसंख्य सदस्यांनी गुणवत्तेच्या नावाखाली विस्ताराला पायबंद घालण्याच्या संबंधीच्या कल्पनेला फार मोठ्या प्रमाणावर विरोध केला आणि शेवटी ती कल्पना सोडून द्यावी लागली राज्य सरकारला. याचं स्मरण मी एका मंत्री महोदयांना परवा करून दिलं की बाबांनो, हे तुम्ही नवीन आहात, जरा ह्याच्यात न पडलेलं बरं, कारण काही गोष्टीच्या बाबतीत Maharashtra शांत असतो नेहमी, परंतु काही गोष्टीच्या पासून बाजूला जाण्याच्या संबंधीचा प्रयत्न जर कोणी केला तर तो शांत झालेला Maharashtra जर जागा झाला तर त्याची किंमत फार मोठ्या प्रमाणावर मोजावी लागते आणि म्हणून त्या रस्त्याने न गेलेलं बरं असा एक प्रेमाचा सल्ला मी गेल्या 8-10 दिवसाच्या पूर्वी ज्यांना द्यायचा आहे त्यांना दिलेला आहे. ही निश्चितपणानं चांगली सुधारल्याशिवाय राहणार नाही आणि चांगल्या दर्जाची शिक्षण घेतलेली मुलं मुली आपल्या संस्थेतून बाहेर पडल्याशिवाय राहणार नाही. आज आपण जे काही बदल झाले, थोड्या सुधारणा झालेल्या आहेत, त्याचं चित्र आत्ताच आपल्या नजरेसमोर आलं. SSCला, 10वीला, 12वीला गुणवत्ता यादीमध्ये आपल्या संस्थेच्या अनेक शाखांच्या मुलांची आपण या ठिकाणी गुणगौरव केला आणि मला आनंद आहे की ती सुधारणा इतकी झाली की कोपरगावचा सुद्धा मुलगा गुणवत्ता यादीमध्ये आला. कारण या गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही की जग प्रचंड प्रमाणावर बदलत आहे, विज्ञान अतिशय जवळ आलेलं आहे आणि जगामध्ये सुद्धा देशा देशांच्यातलं अंतर जवळपास नष्ट व्हायला लागलेलं आहे. जागतिकरणाची संकल्पना आज जगामध्ये मान्य झालेली आहे. भारताला त्यापासून बाजूला जाऊन चालणार नाही. आणि या जागतिकरणाची खऱ्या अर्थानं सुरुवात जर व्हायची असेल तर मजबूत शैक्षणिक पाया यावर आपल्याला ध्यान दिल्याशिवाय गत्यंतर नाही. तरच इथून पुढच्या काळामध्ये स्पर्धेच्या जगामध्ये आपल्या राज्यातली, आपल्या देशातली मुलं मुली ही टिकणार आहे. आज पाश्चिमात्य देशामध्ये जर पाहिलं, आज तुम्ही अमेरिकेमध्ये जा की विविध क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावर कामगिरी करणारी मुलं ही भारतातली असतात आणि Maharashtra तली असतात, खेड्यापाड्यातली सुद्धा असतात. चांगल्या प्रकारचं काम करायला यशस्वी झालेली आहेत. आज अमेरिकेमध्ये स्पेस टेक्नॉलॉजीचं जे सेंटर आहे नासा, की ही सगळी स्पुटनिक आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीवर पाठवल्या जातात आणि टेलिकम्युनिकेशनचं सगळं काम तिथून केलं जातं. त्या नासा संस्थेमध्ये काम करणाऱ्या तंत्रज्ञानाच्या मध्ये 21% तंत्रज्ञ हे भारतातले आणि त्यातला फार मोठा वाटा हा Maharashtra तला. या सगळ्या महत्वाच्या जगातल्या संस्थेच्या मध्ये आज कुठे ना कुठेतरी भारतीय आपल्याला फार मोठ्या प्रमाणात देतात. ते शेतीच्या क्षेत्रात असो, टेलिकम्युनिकेशनच्या क्षेत्रामध्ये असो, संघटनाच्या क्षेत्रामध्ये असो, आरोग्यविषयक जे काही संशोधन होतं त्यामध्ये असो. आणि मग कर्तृत्वाची वाण आपल्याकडे नाहीये. मी मागे एकदा Satara जिल्ह्यामध्येच बोलत असताना सांगितलं, हवाई शुगरकेन रिसर्च इन्स्टिट्यूट म्हणून एक हवाईमध्ये ऊसाची संशोधन करणारी जगातली महत्वाची संस्था आहे आणि तिथं सरासरी 100 टनाचं उत्पादन करतात हजारो एकरामध्ये ऊसाची, आणि 17 फुटाची ऊसाची उंची असते आणि 22 ते 28 कांडे एका ऊसाला येतात आणि 12.5% पेक्षा जास्त साखर त्या ठिकाणी असते. म्हणून मी ती माहिती वाचल्यावर माझा दौरा बदलून एक दिवस त्या ठिकाणी वाढवला. रविवार होता म्हणून भेट झाली नाही, सोमवारी परत त्या ठिकाणी थांबलो आणि ज्यांनी या सगळ्या जाती डेव्हलप केलेल्या आहेत त्याची भेट घेण्याच्या संबंधीची इच्छा प्रदर्शित केली.
आणि ज्यावेळेला प्रत्यक्षपणानं भेटीला गेलो तो बार्शी तालुक्यातल्या पानगावचा पाटील नावाचा संशोधक हे काम करायला यशस्वी झालेला होता. आम्ही काही वेगळे प्रयत्न आमच्या संस्थेमध्ये प्रत्येक शाखेमध्ये सुरू केलेले आणि त्यामधून दृष्टी असलेली आत्मविश्वासाची नवी पिढी खऱ्या अर्थानं तयार करण्याच्यासाठी, अण्णांच्या विचाराला मूर्त स्वरूप देण्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. हा जर कार्यक्रम आपण एक 3-4 वर्ष 5 वर्षामध्ये हातामध्ये घेण्याची तयारी ठेवून जर आपण सतत राबवत असलो तर मला खात्री आहे की फार मोठं काम मानव समाजाची सेवा करण्याच्या संदर्भात करणाऱ्यामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनीचं योगदान त्या ठिकाणी असेल, अशा प्रकारचा इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ज्या बदलांची गरज आहे त्या बदलांची नोंद आपण घेतली पाहिजे आणि ती नोंद घेऊन आपल्या कामाची इथून पुढे सुरुवात केली पाहिजे. इतर प्रश्न खूप आहेत, त्या संबंधी मी काय आपला आज या ठिकाणी अधिक वेळ घेत नाही. राज्य आणि मध्यवर्ती सरकारच्याशी संबंधित प्रश्न आहेत त्याच्याबद्दलची एकत्रित जंत्री करून कधीतरी ज्या पातळीवर चर्चेची गरज आहे तिथं जाऊन चर्चा करण्याच्या संबंधीचं काम आम्ही प्रमुख मंडळी जाऊन करू आणि त्याच्यामधून जिथं आपल्याला योग्य ठिकाणी योग्य कारणाच्यासाठी त्यांचं सहाय्य पाहिजे ते सहाय्य मिळवण्याचा प्रयत्न हा निश्चितपणानं करू. एका बाजूनं हा विज्ञानाच्या संबंधीचा प्रश्न मी आपल्याला सांगितला, ती दृष्टी नव्या पिढीपर्यंत आली पाहिजे हे जसं मी आपल्याला सांगितलं, तसं अण्णांना अभिप्रेत असलेला सामाजिक आशय हा नव्या पिढीच्या मध्ये प्रखरपणे रुजवण्याच्यासाठी सुद्धा खबरदारी घेणं हे मोठं काम किंवा आज तर आव्हान हे आपल्या सगळ्यांच्या समोर पडलेलं आहे. एक परिवर्तनाचं चक्र Maharashtra मध्ये गेल्या अनेक वर्षापासून सुरू होतं. विठ्ठलरावजी शिंदेचं काम असेल, महात्मा ज्योतिबा फुल्यांचं काम असेल, सावित्रीबाई फुल्यांचं दृष्टिकोन असेल, अण्णांचं योगदान असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दृष्टिकोन किंवा योगदान असेल, त्यामुळे या राज्यामध्ये घडलं आणि सगळ्या देशामध्ये परिवर्तनाच्या कार्यक्रमामध्ये अग्रभागी राहणारं राज्य म्हणून या राज्याचा नावलौकिक होत होता, आजही तो आहे. पुन्हा एकदा लोकांच्या मनामध्ये शंका व्हायला लागलेली की हे परिवर्तनाचं चक्र आता उलट्या दिशेने जाणार आहे का काय म्हणून. मर्यादित लोकांच्या हिताची जपणूक करण्याच्या संबंधीचा विचार परत रुजू होतोय का काय म्हणून. ज्या पुरातन वादाच्या कल्पना जुनाट म्हणून फेकून देण्याच्या संबंधीची भूमिका घेतली.